मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा आता मास्टरमाइंड तहव्वूर राणाला अमेरिकेतून दिल्लीत आणलंय. एनआयएचं पथक राणाला घेऊन दिल्लीत दाखल झालंय आणि त्यानंतर एनआयए त्याची कस्टडी घेईल आणि दिल्लीतून मुंबईत आणून राणावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. मुंबईत त्याला आर्थर रोड जेलमध्ये कसाबच्या कोठडीत डांबणार असल्याचं आता सांगण्यात येत आहे. तर आपण बघतोय सव्वीस अकराचा मास्टरमाइंड राणाला आता भारतात आणण्यात येत आहे. दिल्लीतून मुंबईत आणून राणावर आता खटला चालवला जाण्याची शक्यता आहे आणि मुंबईत त्याला आर्थर रोड जेलमध्ये कसाबच्या कोठडीत डांबणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी समोर येते. तर आपण बघतोय दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड जो आहे तहव्वूर राणाला अमेरिकेतून दिल्लीत आणलंय. एनआयएचं पथक राणाला घेऊन आता दिल्लीत दाखल झालेलं आहे आणि त्यानंतर एनआयए त्याची कस्टडी घेईल आणि दिल्लीतून मुंबईत आणून राणावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. मुंबईत त्याला आता आर्थर रोड जेलमध्ये कसाबच्या कोठडीत डांबणार असल्याचं देखील आता सांगण्यात येत आहे. सव्वीस अकराचा मास्टर माइंड राणा जो आहे तो आता भारतात त्याला आणलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडनं. सचिन, काय अधिकची माहिती मिळते? राणाला भारतात आणण्यात येत आहे आणि यानंतर त्याला कसाबच्या कोठडीत डांबणार असल्याचं बोललं जात आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघतोय की तहव्वूर राणा अखेर पालम एअरपोर्टवरती दाखल झालेला आहे. हवाई दलाचा हा एअरपोर्ट असून आताच काही वेळापूर्वी तहव्वूर राणाला घेऊन भारतीय अधिकारी हे भारतात दाखल झालेले आहेत. आता एनआयएचा ताफा त्याला घेऊन एनआयएच्या हेडक्वार्टरमध्ये जाईल आणि तिकडे त्याची चौकशी केली जाईल आणि उद्या त्याला कोर्टात हजर केलं जाईल. दरम्यान आपण बघतोय की तहव्वूर राणाच्या सुरक्षिततेसाठी आणि किंवा त्यावर कोणताही हल्ला होऊ नये या दृष्टीने संपूर्ण विमानतळावरती मोठा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. तब्बल तीस गाड्यांचा ताफा हा तहव्वूर राणाला घेऊन एनआयएच्या हेडक्वार्टरमध्ये जाईल. याआधी सकाळी आपण बघितलं होतं की एनआयएचं जे हेडक्वार्टर होतं तिकडे देखील बंदोबस्त वाढवण्यात आला होता. हेडक्वार्टरच्या जवळ जे मेट्रोचा दरवाजा उघडत होता तो देखील सुरक्षेच्या कारणास्तव बंद ठेवण्यात आलेला होता. आणि आपण बघतोय की जे भारत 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 सरकारचं जे प्रयत्न होते की तहव्वूर राणाला त्याचं एक्स्ट्रॅडिशन करावं, त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आणि अखेर तहव्वूर राणा जो सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा मास्टर माइंड होता तो आता भारताच्या तावडीत सापडलेला आहे. उद्या त्याला कोर्टात हजर केलं जाईल आणि जी एनआयएने त्याच्या विरोधात दोन हजार नऊ मध्ये कॉन्स्पिरसीची केस घेतली होती त्याच्यामध्ये त्याचा ताबा घेतला जाईल आणि त्याची चौकशी जी आहे ती केली जाईल. आणि या संपूर्ण जो मुंबईवरती हल्ला झाला त्यामध्ये कशा प्रकारे पाकिस्तान पाकिस्तानची जी संघटना आहे त्यासोबतच लष्कर ए तैयबा याचा कशा प्रकारे हात होता याचा सगळा उलगडा जगासमोर करण्यात तहव्वूर राणाच्या एक्स्ट्रॅडिशनमुळे भारताला मदत होणार आहे.
नक्कीच सचिन, एनआयए त्याची कस्टडी घेणार आहेत आणि दिल्लीतून मुंबईत आणल्यावर त्याचा खटला चालवला जाणार आहे आणि त्या खटल्यासंदर्भात काय माहिती मिळते?
नक्कीच सव्वीस अकराचा जो मुख्य जो मुख्य गुन्हा जो होता तो मुंबईत दाखल होता. मुंबई गुन्हे शाखा त्याचा तपास करत होती आणि फाशी झाली ती देखील मुंबई मुंबई गुन्हे शाखेकडे असलेल्या गुन्ह्यातच झालेली आहे आणि इतर ज्या अनेक चार्जशीट या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे मुंबई गुन्हे शाखेने देखील तहव्वूर राणावरती याआधी एक आरोपपत्र
नक्कीच नक्कीच सचिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.